नमस्कार, माझं नाव ऋषिकेश शिरीष सावजी, राहणार छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचे शीर्षक आहेत गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. नाही तुला कोणाचीच पर्वा आता, नाही तुला कोणाचीच पर्वा आता माणसा. थोडी तरी माणुसकी बाळग माणसा, थोडी तरी माणुसकी बाळग माणसा. पैशाचा नको आहारी जाऊ तू इतका माणसा, पैशाच्या आहारी नको जाऊ तू इतका माणसा. थोडी तरी माणुसकी बाळग तू माणसा. गर्वाचं घर कधी ना कधी रिकामं होणारच, गर्वाचं घर कधी ना कधी रिकामं होणारच माणसा. नको तू आहारी जाऊ त्याच्या इतका माणसा, नको आहारी जाऊ तू त्याच्या इतका माणसा. गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा, गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. पहिले होते तुझ्या वागण्या बोलण्यात साधेपणा, पहिले होते तुझ्या बोलण्यात वागण्यात साधेपणा. आता नाही राहिले तसे काही, आता नाही राहिले तसे काही. गर्वाच्या धुक्यात तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. पहिले होते तुझ्यात साधेपणा, वेगळेसे काहीतरी, पण जेव्हापासून मिळाली तुला नशिबाची साथ अशी काही की की तू पैशाच्या श्रीमंतीत हरवून गेला तू तुझी माणुसकी माणसा. पैशाच्या श्रीमंतीत तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. पहिले कष्टाची जाण होती तुला, पहिल्या कष्टाची तुला होती जाण, आता नाही राहिले तसे काही. पैशाच्या श्रीमंतीत तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा, पैशाच्या श्रीमंतीत तू तुझी हरवून गेला माणुसकी माणसा. जुन्या आठवणींचा, जुन्या सहवासाचा विसर पडून गेला तुला माणसा. म्हणूनच म्हणूनच पैशाच्या श्रीमंतीच्या धुक्यात तू माणुसकी विसरून गेला तुझी माणसा. पैशाच्या श्रीमंतीत तू विसरून गेला तुझ्या माणुसकीला माणसा.
नमस्कार, मी सौ विजया सुरेंद्र कडू, हडपसर, पुणे. शेतकऱ्याच्या आत्महत्येवर आधारित एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे औंदाची होळी. बापाले नाही धोतर, माऊलीले नाही चोळी. बापाले नाही धोतर, माऊलीले नाही चोळी. कशी खेळशील बळी राजा औंदाची तू होळी. बापाले नाही धोतर, माऊलीले नाही चोळी. दिवस निघाला का वावराकड पायी, पाण्या वाचून गपी तिय तिय जाई. आभाळातल्या ढगानं फिरवले डोळे, वावरात थेंब नाही, डोया रोज गळे. दरसाल खांद्याले टांगा लागते झोई, कशी खेशीन बळी राजा औंदाची तू होई. पोराचं शिक्षण मंदातच सुटलं, सावकाराच्या व्याजासाठी घरदार इकलं. वावरातल्या जवारीले ना कापसाले भाव, 12 महिने काय का अन काय खाव. शेतकऱ्याचं जीन झालं इंधनाची मोई, कशी खेशीन बळी राजा औंदाची तू होई. उडून गेलं छप्पर घरावर कौल नाही, कष्टाले बैलाच्या बाजारात मोल नाही. गरिबीचा काय रंग 12 मास सुटत नाही, पोटभर चटणी भाकर रोज तुले भेटत नाही. स्वप्नातच पोर पाहे गव्हाची रे पोई, कशी खेशीन बळी राजा औंदाची तू होई. कापूस इकला महिना झाला पैसे नाही भेटले, बिल नाही भरलं म्हणून कनेक्शन कटले. गारपिटीनं उरलं सुरलं संग नेलं वाहून, पुढारी आले वावरात हाल गेले पाहून. लीडर लोक दाखवून गेले चॉकलेटची गोई, कशी खेशीन बळी राजा औंदाची तू होई. होळीचा सण आहे सारं जग खुश, काया मातीच्या लेकाची पोटातच भूक. देशाच्या पाठीचा कणा कसा गेला मोडून, वाचवा म्हणे जीव महा हात जोडून जोडून. सरकारले भीक मागणं आलं कपाई, कशी खेशीन बळी राजा औंदाची तू होई. पैसाचे फुलं लेकराईनं शिजवले, फाटके तुटके कपडे कसे मशे भिजवले. लाईन पोट दुधासाठी भलकस लढलं, समजावून थकल्या मायनं खूप त्याले झोडलं. चूप केलं देऊन त्याले पेपरमिटची गोई, कशी खेशीन बळी राजा औंदाची तू होई. दर साल नापिकी कर्जाचं कराव कसं, व्याजच फिटत नाही मुद्दल फेडाव कसं. विचार करून रातभर लागला नाही डोया, पायटी त्याच्या घरापुढं लोक झाले गोया. एंड्रीन टाकून सारे जेवले पुरणाची पोळी, एंड्रीन टाकून सारे जेवले.
पुरणाची पोळी. लाल लाल रगतान साजरी झाली होळी, लाल लाल रगतान साजरी झाली होळी. रोज खून करणारे राजरोस फिरतात, तुझ्यासारखे पाप भीरू कारे असे मरतात. तू नको जीव देऊ, हात जोडतो भाऊ, येतील दिवस सुखाचे, चटणी भाकरच खाऊ. आता तुही आत्महत्या सहन होत नाही, आता तुही आत्महत्या सहन होत नाही. करू नको बळी राजा संसाराची होळी, करू नको बळी राजा संसाराची होळी, संसाराची होळी. धन्यवाद.